मिरजेत लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला म्हणूनच बंडखोरी, जयश्री वहिनी पाटील. मिरजेत लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील लक्ष्मी मार्केट परिसरातील मध्यवर्ती ठिकाणी प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले. या ठिकाणी मिरजेतील अनेक माजी महापौर, माजी नगरसेवक आणि काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयश्री वहिनी यांनी विशाल पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला म्हणूनच त्यांनी बंडखोरी केली आणि जनतेची तीच मागणी असल्यामुळे सर्वजण विशाल पाटील यांच्या पाठीशी असल्याचे सांगितले आहे.
करत असताना फोन करा काही.
आम्ही हे म्हणजे आम्ही गेल्या 2 महिने या प्रक्रियेतच होतो, कारण विश्वजित कदम असतील किंवा विक्रम सावंत असतील, पृथ्वीराज पाटील, मी, आम्ही सगळीकडे म्हणजे पक्षश्रेष्ठींना हे भेटलोय. आणि अचानकच 19 तारखेपर्यंत आम्हाला वाटत होतं की म्हणजे काहीतरी बदल होईल, कारण इथे नव्हता उमेदवार दिला होता. आणि नंतर आम्ही संजय राऊतांच्या कानावर सुद्धा घातलं की इथली परिस्थिती काय आहे. पण तरी सुद्धा म्हणजे हे मला वाटतं हे षडयंत्र आहे.
तेच कोण असावं?
नाही, षडयंत्र सारखा आरोप होतोय, कारण नाव घेतलं जात नाही. काय प्रॉब्लेम आहे काँग्रेसला?
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.